Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. गणरायाच्या भोवती आंब्याची केलेली आरास. मंदिरामध्ये आंब्याचा घमघमाट पसरला होता. सनई आणि मंगलाष्टिकांचे मंगलस्वर आणि लग्न सोहळ्यासाठी सजलेला मंडप अशा वातावरणात अक्षय तृतीयेनिमित्त दगडूशेठ गणपतीला 11,000 आंब्यांचा महानैवेद्य दाखवण्यात आला. सोबतच श्री गणेश आणि देवी शारदा यांचा विवाह सोहळ्याचं आयोजन देखील करण्यात आले होते. अक्षय तृतीयेच्या मंगलदिनी गणरायाचं दर्शन व्हावं याकरिता भाविकांनी पहाटेपासून रांगा लावल्या होत्या. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे मंदिरात आंबा महोत्सव आयोजित करण्यात आला. यामध्ये गणपती बाप्पांना 11,000 आंब्यांचा महानैवेद्य अर्पण करण्यात आला. पुण्यातील आंब्याचे सुप्रसिद्ध व्यापारी देसाई आंबेवाल्यांचे संचालक मंदार देसाई यांच्या वतीनं हा नैवेद्य देण्यात आला. यावेळी ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, मंगेश सूर्यवंशी, अथर्व केदारी, पिनाक भट, बापू किकले, रवी पठारे यांसह कार्यकर्ते उपस्थित होते. गाणपत्य संप्रदायातील परंपरेनुसार विवाह सोहळ्याचं आयोजन केलं जातं. यंदा हे तिसरं वर्ष आहे. आंब्याचा प्रसाद ससूनमधील रुग्णांना, श्रीवत्समधील मुलांना, अपंग सैनिक पुनर्वसन केंद्र खडकी, वृद्धाश्रम आणि दिव्यांग मुलांच्या संस्था आणि मंदिरात भाविकांना देण्यात येणार आहे. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.